आज मी तुमच्याशी अशी भाजी शेअर करणार आहे जी आपल्या घरामध्ये नेहमीच केली जाते, पण आज ही भाजी मी किंवा माझी बहीण कशी करते, स्पेशली ही तिची रेसिपी आहे, तर ती पत्ताकोबीची भाजी कशी करते हे तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि अगदी सोपी रेसिपी आहे, सकाळच्या घाईमध्ये सुद्धा पटकन होणारी आहे. आणि जर तुम्हाला मुलांच्या डब्यामध्ये किंवा ऑफिसच्या डब्यामध्ये जर ही भाजी द्यायची असेल ना, तर एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. हॅलो नमस्कार, मी सोनल Mejwani by Sonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजच्या आपल्या या चमचमीत तरीही पटकन झटपट होणाऱ्या पत्ताकोबीच्या भाजीला सुरुवात करूया. आपल्या नेहमीच्याच भाज्या प्रत्येकाच्या हातच्या वेगवेगळ्या चवीच्या होतात. आता ती कापण्याची पद्धत, त्यामध्ये मसाले काय घालतात, कुठले घालतात, त्यावरती त्याची चव अवलंबते. तर तुम्हाला जसं सांगितलं की मी आत्ताच चंद्रपूरला जाऊन आलेली आहे, माहेरी जाऊन आलेली आहे, तेव्हा माझी बहीण पण तिथेच होती आणि तिने पत्ताकोबीची ही भाजी केली, इतकी अप्रतिम झाली होती. तर ती काय करते हेच मी तुमच्याशी शेअर करते. सगळ्यात आधी तर ती पत्ताकोबी एकदम बारीक बारीक चिरते. हे बघा, या पद्धतीने बारीक पत्ताकोबी चिरून घ्यायची आणि हा मीडियम साईजचा एक पूर्ण गड्डा चांगला बारीक चिरून घेतला. आता त्याला पाण्यामध्ये घालायचं. सोबतच एक बटाटा पण असा चिरून घेतलेला आहे, साल काढून चिरून घेतलं, ते पण पाण्यामध्ये घालून ठेवलेलं आहे. तर आता आपण याला फोडणी देऊ. त्यासाठी एक भांडं घेतलं, एक वाटं घेतलं, त्यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल घातलं. इथे क्वांटिटी जास्त आहे त्यामुळे तेल पण भरपूर घालायचं आहे. आणि काही भाज्यांना ना थोडंसं तेल जर जास्त राहिलं तर त्याची चव अजूनच वाढते असं आम्हाला वाटतं, असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी थोडंसं तेल जास्त घालते. जर तुम्हाला नसेल आवडत किंवा तुम्ही डाएट कॉन्शियस असाल तर तुम्ही तेलाचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल. तर मी इथे 4 टेबलस्पून तेल घातलं. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घातला आणि लगेचच ही बारीक चिरलेली पत्ताकोबी यामध्ये घातली. ही पत्ताकोबी या तेलामध्ये छान परतवून घेतली 2 ते 3 मिनिटं. आता यामध्ये जो बारीक चिरलेला बटाटा आहे तो घालू आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो असा बारीक चिरून घेतला तो पण यामध्ये घालू आणि याला 3 ते 4 मिनिटं कमी गॅसवर मस्त परतवून घेऊ. या पत्ताकोबीला या तेलामध्ये 3 ते 4 मिनिटं छान परतवून घेतलं. आता यावरती झाकण ठेवू आणि याला शिजू देऊ आणि गॅस आपला मीडियम ठेवायचा आहे. इथे 2-3 मिनिटं झालेली आहे, मध्ये एकदा मी मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून परत याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीपासून आतापर्यंत 5 मिनिटं आपण या भाजीला परतवून थोडंसं शिजवून घेतलं. आता यामध्ये सगळे सुके मसाले घालायचे आहे. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातली, 2 चमचे इथे तिखट घातलेला आहे, 1.5 चमचा धणे जिरे पूड घालू, चवीपुरतं मीठ घालू आणि हे छान मिक्स करून घेऊ.
हे बघा, इथे माझी बहीण हर्षा ही भाजी करत आहे आणि आपली ही भाजी ऑलमोस्ट तयार आहे. आपण आता याला परत 5 मिनिटं असं झाकून शिजवून घेऊ. 5 मिनिटं परत झाकून याला शिजवून घेतलं आणि आता आपली पत्ताकोबीची भाजी मस्त तयार आहे. वरून कोथिंबीर घालू आणि ही सर्व करू. तर अगदी सोपी आहे, तुम्ही बघितलं यामध्ये कुठलंच वाटण नाही किंवा आलं लसूण पेस्ट वगैरेची काहीच गरज नाही आहे. यामध्ये जे आपण मसाले घातले जसं की धणे जिरे पूड वगैरे, त्याच्यामुळे पण भाजी अप्रतिम लागते. यामध्ये दुसरे कुठलेच मसाले वगैरे वापरायची गरज नाही आहे. तर बघितलं ना, अगदी साधी सोपी तरीही इतकी मस्त ही पत्ताकोबीची भाजी तयार झाली होती. तर एकदा नक्की ट्राय करा आणि अगदी बघितलं झटपट होणारी आहे. एकीकडे ही भाजी फोडणीला घातली आणि दुसरीकडे जर तुम्ही चपात्या वगैरे करायला घेतल्या तरी सकाळच्या घाईमध्ये सुद्धा मुलांच्या शाळेच्या डब्यामध्ये किंवा ऑफिसच्या डब्यामध्ये तुम्ही ही भाजी देऊ शकता. एक परफेक्ट ऑप्शन आहे. आणि तुमच्याकडे पत्ताकोबीची भाजी कशी केली जाते मला कमेंट करायला विसरू नका. वरून थोडी परत कोथिंबीर घालून याला गार्निशिंग करू आणि आपली ही भाजी मस्त तयार आहे. तर आता ही जी भाजी आहे तुम्ही चपातीसोबत किंवा फुलक्यांसोबत मस्त फुलक्यांना तूप लावून घ्यायचं आणि त्यासोबत ही भाजी खूप अप्रतिम लागते. किंवा तेलाचे पराठे किंवा चपाती करायची, आहा हा, त्याच्यासोबत पण खूप मस्त लागते. गरमागरम चपाती किंवा गरमागरम मस्त हे तेलाचे पराठे आणि सोबत ही पत्ताकोबीची भाजी, एकदम अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. तर जेव्हा तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये किंवा ऑफिसच्या डब्यामध्ये जेव्हा ही भाजी कराल ना, तर तेव्हा मस्त त्रिकोणी तेलाचे पराठे करा यासोबत, खूप अप्रतिम लागेल आणि मुलांना तर आवडेलच आणि तुमच्या अहोंना पण आवडेल आणि तुमची तारीफ करणं हे थकणार नाही. तर चला, ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.